स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 7. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा आम्हासी, निरोपी जे स्वामी कृपेसी, पूर्वी कवणा साक्ष झाली. समस्त तीर्थ सांडूनी श्रीपाद गेले किंकारणी, पूर्वी आधार केला कवणी, पुराण कथा सांगा मज. ज्यावरी असेल गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकेन चित्ती, वांछा होतसे ज्ञान ज्योती, कृपा सिंधू गुरुराया. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, एक चित्ते परियेसा. पूर्वयुगी इक्ष्वाकुवंशी, मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रिय राशी, सर्व धर्मरत देखा. राजा सकळ शास्त्रज्ञ, विवेकी असे श्रुती निपुण, बलाढ्य शूर महाभीम, विद्योदोगी दयानिधी. असता राजा एके दिवशी, विनोदे निघाला पारदिशी, प्रवेशला महावनासी, वसती शार्दुल सिंह जेथे. निर्मनुष्य अरण्यात राजा पारदी खेळत, भेटला तेथे अद्भुत दैत्य ज्वाळाकार भयानक. राजा देखोणी तयासी, वर्षताशर झाला कोपेसी, मूर्छना येऊनी धरणीसी, पडला दैत्य तयावेळी. होता तयाचा बंधू जवळी, आक्रंदतसे प्रबळी, पाषाण हानी कपाळी, बंधू शोके करोनिया. प्राण त्यजिता निशाचर, बंधूसी म्हणतसे येर, जरी तू होसी माझा सहोदर, सूड घेई माझा तू. ऐसे बोलूनी बंधूसी, दैत्य पावला पंचत्वासी, अनेक मायापाशी, नररूप धरिले तयावेळी. रूप धरुणी मानवाचे, सौम्यवाणी बोले वाचे, सेवकत्व करी राजयाचे, अति नम्रतत्वे बोलूनिया. सेवा करी नाना परी, सेवकाचे सारखे मन धरी, कितीक दिवसांवरी वनांतरी राजा होता देखा. समस्त मृग जिंकुणी, दृष्ट जीवाते वधोणी, राजा आला परतोणी, आपुल्या नगरा परियेसा. ऐसा असता एके दिवशी, पितृश्राद्ध आले परियेसी, आमंत्रण सांगे ऋषीसी, वसिष्ठादिका परियेसा. ते दिवशी राजा नेमे स्वयंपाक करिवी तसे सविवेक, कापट्टे होता तो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे तयासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागेल भानवसी, सर्व आणूनी त्वा द्यावे.
अंगीकारोनी तो सेवक नरमास आणोनी देख, कापट्य भावे करवी पाक, केली शाक तया वेळी. ठाय घालिता ऋषेश्वरांसी, पहिलेच वाढिले नरमासांसी, पाहता कोप आला वसिष्ठासी, दिधला शाप तये वेळी. वशिष्ठ म्हणे रायासी, नरमास वाढिले आम्हासी, त्वरित ब्रह्म राक्षस होसी, म्हणून शाप दिधला. शाप देता तये काळी, राजा कोपला तात्काळी, अपराध नसता प्रबळी, वाया मजका शापिले. नेने मांस पाक कोणी केला, माझा निरोप नाही झाला, वृथा मुते शाप दिधला, आपण शापिन म्हणतसे. उदक घेऊनी अंजुळी, शापवया सिद्ध झाला तये काळी, तव राजपत्नी येऊनी जवळी, वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी, गुरुसी शापिता दोष भारी, वंदुनी तयाचे चरण धरी, तेने भवसागर तरशील. मंदयंती सतीचे वचन, मानित झाला राजा आपण, अंजुळीचे उदक जाण, टाकी आपुले चरणावरी. शाप देता कल्मषपाणी, पडले राजाचे चरणी, कल्मषपाद नाम म्हणोनी, ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी येऊनी परियेसी, लागली वशिष्ठ चरणांसी, उद्वरी स्वामी बाळकासी, एवढा कोप काय काज. करुणा वचन ऐकोणी, शांत झाला वशिष्ठ मुनी, वर्षे 12 क्रमोणी, पुनरपी राजा होशील. उशाप देऊन वसिष्ठ ऋषी, गेला आपुले स्थानासी, ब्रह्मा राक्षस राजा परियेसी, होऊन गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात, राजा राहिला प्राख्यात, भक्षी तसे अनेक जंत, पशु मनुष्य आदि करुणी. ऐसे क्रमिता तयेवणी, मार्गस्थ दंपत्ये दोनी, ब्राह्मण जाता मार्ग क्रमुणी, देखिले राक्षस भयासुर. येऊनी धरी ब्राह्मणासी, व्याघ्र जैसा पशुसी, घेऊन गेला भक्षावयासी. विपश्री समागमे, अतिशोक करी ब्राह्मणी, जाऊनी लागे राक्षस चरणी, राखे मजला अहेव पाणी. प्राणश्वरा ते सोडी पितया, न भक्षी गा माझा पती, माझी तयावरी अतिप्रीती, मज भक्षी गा म्हणे सुमती, वल्लभा ते सोडोनिया. पती विन राहता नारी, जन्म वृथाची दगडापरी, पहिले माते स्वीकारी, प्राण राखे पतीचे. पती लावण्य पूर्व वयसी, वेदशास्त्र पारंगेसी, याचा प्राण जरी तू राक्षसी, जगी होईल तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी, होईन तुझी कन्याकुमारी, मज पुत्र होतील जरी, नाम वाढविन तुझे मी. ऐसे नाना परी देखा, विपश्री करी महादुःखा, बोलन मानुनी राक्षसे ऐका, त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पती ते भक्षिले देखुनी, शाप बदली ते ब्राह्मणी, म्हणे राक्षसा एक काणी, शाप माझा निर्धारे, तू राजा सूर्यवंशी, शापस्तव राक्षस झालासी, पुढे मागुती राजा होसी, 12 वर्षे क्रमोणी. पती रमता श्रिये सवे, प्राण जाईल स्वभावे, अनाथा भक्षिले दुष्ट भावे, दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊनी तया वेळी, पतीच्या अस्थी मिळवणी जवळी, काष्टे घालून या प्रबळी, अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राव देखा, क्रमी 12 वर्षे निका, पुनरपी राजा होऊन ऐका, आला आपुले नगरासी.
विपस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगितली खुण, म्हणे संग करिता तक्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोणी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण, मन करुणी निर्वाण त्यजावया प्राण पाहतसे. मदयंती म्हणे रायासी, संतान नाही तुमचे वंशासी, वनी कष्टला 12 वर्षी, आपुले कर्म न चुकेची. ऐकोणी सतीचे वचन शोके दाटला अतिगहन, अश्रू आले नेत्रातून काय करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलाविले परियेसी, ब्रह्महत्या घडली आम्हासी, विमोचन होय कवने परी. मंत्री वृद्ध पुरोहित तयासी म्हणती ऐका मात, तिथे आचरावी समस्त, तेने पुनित व्हाल तुम्ही. करोणी ऐसा विचार राजा निघे तीर्थासाचार, सर्व तीर्थ परिकर विधिपूर्वक करीत असे. ज्या ज्या तीर्था जाये आपण अनेक पुण्य करी जाण, यज्ञादिक कर्म अन्नदान ब्राह्मणादिका देतसे. ऐसे नाना तीर्थे करीत परिब्रह्म हत्या सेवेची येत, अघोर रूपी असे दिसत कवणे परी न जायची. कष्टोनी राजा बहुंता परी निर्वाण होऊनी मनाभीतरी, हिंडत पातला मिथिलापुरी चिंताग्रस्त होऊनिया. नगरा ब्राह्म प्रदेशी श्रमोनी राजा परियेसी, चिंता करी मानसी वृक्षछाय बैसलासे. ऋषेश्वरा समवेत जैसा रुद्र प्रकाशित, गौतम ऋषी अवचित तया स्थानासी पातला. राजा देखुनी गौतमासी चरणी लोळे संतोषी, नमन करी साष्टांगेसी भक्ती भावे करुणिया. आश्वासुने तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी, श्रेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यवासाचे काय काज, चिंता कुलित मुखांबुज कवण कार्य घडले असे. ऐकोणी ऋषीचे वचन राजा सांगे विस्तारोण, शाप जाहला ब्रह्मवचन ब्रह्महत्या घडली मज. प्रायचित्ते सकळीक यज्ञादि कर्मे धर्मादिक, सुक्षेत्रे अपार तीर्थे देख आपण सकळ आचरली. शमन न होय महादोष सवेची येत अघोरवेश, व्रते आचारलो कोटीश न जाय दोष सर्वथा. आजीचेनी माझे सफळ जनन, दर्शन झाले जी तुमचे चरण, होतील माझे कष्ट निवारण म्हणून चरणा लागलो. ऐकोनी रायाचे वचन करुणा सागर गौतम आपण, म्हणे भय सांडी गा निर्वावचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेषी, महापातक संहारवायाशी गोकर्ण क्षेत्र असे भले. स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्यादी पापनाशी, येथे ईश्वर सदा निवासी मृत्युंजय सदाशिव. जैसे कैलासाचे शिखर अथवा सुवर्ण मंदिर, निश्चयवास कपूर गौर गोकर्ण क्षेत्री परियेसा.
जैसी अंधकार रजनी प्रकाशावया जेवी अग्नी, चंद्रोदय जरी होय निर्वाणी तरी सूर्यप्रकाश विनगती नव्हे. तैसे समस्त तीर्थाने पाप नच जाय याची कारणे, सूर्योदयी तमहरणे तैसे गोकर्ण दर्शन होय. सहस्त्र ब्रह्म हत्या जरी घडल्या असती या शरीरी, प्रवेश होता गोकर्ण क्षेत्री शुद्धात्मा होय परियेसा. रुद्रोपेंद्र विरिंची देखा जाऊनी तया स्थानी एका, तप केले हो सकळीका कार्यसिद्धी होय त्या प्रती. भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करीती जाणवनी, फळ होय त्या लक्षगुणी असे पुण्यक्षेत्र असे. जैसे ब्रह्मा विष्णू देखा इत्यादी देवा सकळीका, साध्य झाले तप ऐका या वेगळे काय सांगू. जाणा तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर, प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे विनरयाथ. समस्त देव तेथे येती पुण्यक्षेत्री वास करीती, ब्रह्मा विष्णू इंद्रासहिती विश्वे देवे मरुद्वेन. चंद्र सूर्य वस्तादिक पूर्वदारी राहिले एक, प्रीती करी भक्तिपूर्वक बैसले असती तये स्थाना. अग्नियम चित्रगुप्त एकादश रुद्र पितृदैवत दक्षिणद्वारी वास करीत संतोषे राहिले आसती. वरुणासहित गंगा सकळी राहती पश्चिम द्वारस्थळी, प्रीती करी चंद्रमौळी तया सकळा परियेसा. कुबेर वायू भद्रकाळी मातृदेवता चंदी सकळी, उत्तरवास त्रिकाळी पूजा करीती महाबळेश्वराची. चित्तरथाती विश्वावसु परियेसी, चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करीती सदाशिवासी सदा वसोनी तया ठाई. घृतांची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी ऐका, नित्य नृत्य करीती देखा महाबळेश्वराचे सन्मुख. वसिष्ठ कश्यप कण्व ऋषी विश्वामित्र महातापसी, भरद्वाज जैमिनी जाबाल ऋषी पूजा करीती सदा तेथे. कृतयोगी ब्रह्मऋषी आचार करीती महातापसी, महाबळेश्वराचे भक्तीसी राहिले गोकर्ण क्षेत्रात. मरीची नारद अतिऋषी दक्षादी ब्रह्मऋषी परियेसी, सनकादिक महातापसी उपनिषदार्थ उपासिती. अनेक सिद्ध साध्य जाण मुनीश्वर अजिन धारण, दंडधारी संन्यासी निर्गुण ब्रह्मचारी तेथे वसती. त्वगस्ती मात्र शरीरेसी अनुष्ठिती महातापसी, पूजा करीती भक्तीसी चंद्रमौळीची परियेसा. गंधर्वादी समस्त देव पितर सिद्ध अष्टवसव, विद्याधर की पुरुष सर्व सेवेसी जाती निरंतर. गृहेक किन्नर स्वर्गलोक शेषादी नाग तक्षक, पिशाच वेताळ सकळीक जाती पूजेसी तया स्थाना. नाना शृंगार करुणी अनेक भूषणे विराजमानी, सूर्या शशी विमानी वहनी येती वळंघोनिया. श्रोते गायन करीती देखा नमिती नृत्य करीती अनेका, पूजे कारणे येती सकळीका महाबळेश्वर लिंगासी. जे जे इच्छिती मन कामना पावती त्वरित निर्धारे जाणा, समान नाही क्षेत्र गोकर्ण या ब्रह्मांड गोलंकात.
अगस्त्यादी सनतकुमार, प्रियवतादी राजकुमार, अग्निदेव दानवादी येर, वर लाधले सर्व तया ठाई. शिशुमारी भद्रकाळी, पूजा करीती त्रिकाळी, नागा ते गरुड नगिळी, महाबळेश्वर दर्शन ते. रावणादी राक्षसकुळी, कुंभकर्ण येर सकळी, वर लाधले ये स्थळी, विभीषण पूजितसे. ऐसे समस्त देवकुळ, सिद्ध दानवादी सकळ, गोकर्ण क्षेत्रा जाऊनी प्रबळ, आराधिती नाना परी. लिंग स्थापिते आपुले नामी, असे ख्याती तया नामी, वर लाधले अनेक कामी, चतुर्विध पुरुषार्थ. ब्रह्मा विष्णू आपण देखा, कार्त्यावीर्य विनायका, आपुले नामी लिंग देखा, प्रतिष्ठा केली तये ठाई. धर्मक्षेत्र पाळादी, दुर्गादेवी शक्तिवृंदी, लिंग स्थापिले आपुले नामी, ज्या गोकर्ण क्षेत्रात. गोकर्ण क्षेत्र असे गहन, लिंग तीर्थे असंख्य जाण, पदोपदी असे निर्गुण, ऐसे क्षेत्र अनुपम असे. सांगो किती विस्तारुण, असंख्यात तीर्थे जाण, पाषाण समस्त लिंग खुण, समस्त उदेके जाणावी तीर्थे. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत, त्रेतायुगी लोहित, द्वापरी सुवर्णपीत, कलियुगी कृष्णवर्ण जाहला. सप्त पाताळ खोलावून, उभे असे लिंग आपण, कलियुगी मृदू होऊन, दिसे सूक्ष्म रूपाने. पश्चिम समुद्र तीरासी, गोकर्ण क्षेत्र विशेषी, ब्रह्महत्यादी पातके नाशी, काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादी महापापे, परदारादी षटपापे, दुशील दुराचारी पापे, जाती गोकर्ण दर्शने. दर्शन मात्रे पुनीत होती, समस्त काम्यार्थ साधती, अंती होय तयासी गती, गोकर्ण लिंग दर्शने. तये स्थानी पुण्य दिवशी, जे जे अर्चिती भक्तीसी, तेची जाणा रुद्रवंशी, रायासी म्हणे गौतम. एखादे समयी गोकर्णासी, जाय भक्तीने मानोसी, पूजा करिता सदाशिवासी, शिवपद निश्चय पावे जाणा. आदित्य सोम बुधवारी, अमावस्यादी पर्वाभितरी, स्थान करुनी समुद्रतीरी, दान धर्म करावा. शिवपूजा व्रत हवन, जप ब्राह्मण संतपर्ण, किंचित करिता अनंत पुण्य, गौतम म्हणे रायासी. व्यतिपातादी पर्वनिसी, सूर्य संक्रांतीचे दिवशी, महाप्रदोष त्रयोदशी, पूजिता पुण्य अगण्य. काय सांगो त्याचा महिमा, निवाडा होय अखिल कर्मा, ईश्वर भोळा अनंत महिमा, पूजन मात्र तुष्ट तसे. असित पक्ष माघमासी, शिवरात्री चतुर्दशीसी, बिल्वपत्र वाहिले यासी, दुर्लभ असे त्रिभुवनात. ऐसे अनुपम स्थान असता, ना जाती मूर्ख लोक एकता, शिवतीर्थ असे दुर्लभता, नेनती मूढ बधिर जाणा. उपोषणादी जागरण, लिंग सनिद्ध गोकर्ण, स्वर्गासी जावया सोपान, पद्धती असे परियेसा. ऐसे या गोकर्ण स्थानासी, जे जाती जन यात्रेसी, चतुर्विध पुरुषार्थासी, लादती लोक अवधारा.
स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भक्त्यार्थी पातका व्यतिरिक्त होय जाणा. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकुणी अतिप्रेमा पुसता झाला ते वेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्ण स्थान निरोपिलेसी पूर्वी पावला कोण या पासी साक्ष झाली असेल. विस्तारोणी ते आम्हासी सांगावे स्वामी करुणेसी म्हणून लागला चरणासी अतिभक्ती करुणिया. म्हणे गौतम तये वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रा रूपे करुणिया. माध्याकाळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्ष छायेते दुरोणी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी शुष्कमुखी निराहारी कुष्ठ सर्वांग शरीरी कृमी पडले अघोरी पूय शोणित दुर्गंधी कृषी रोगे गंडमाळा कफे दाटला असे गळा दंतहीन अतिविव्हळा वस्त्र नाही परिधाना चंद्र सूर्य किरण पडता प्राण जाय कंठगता शौच विधी असे भवता सर्वांग शूळ महादुखी विधवा आपण केशवपणी दिसे जैसी मुखरमणी शना शना पडे धरणी प्राणत्याग कुरू पाहे. ऐशी अवस्था चांडाळीसी आली वृक्ष छायेसी देह टाकीला धरणीसी त्यजू पाहे प्राण आपुला. प्राण तजिता तये वेळी विमान उतरे तत्काळी शिवदूत अतिबळी त्रिशूल खटवाग धरुनिया. टंकायुधे चंद्रभाळी दिव्यकांती चंद्रासारखी केवळी किरीट कुंडले मिरवली चतुर्वर्ग येणे परी. विमानी सूर्या सारिखे तेज अति विचित्र दिसे विराज आले चांडाळी एकाज अपूर्व वर्तले तये वेळी. आम्ही पुशिले शिवदूतांसी आले ती कवण्या कार्यासी दूत म्हणती आम्हासी न्यावया आलो चांडाळी ते. ऐकोणी दूताचे वचन विस्मित झाले आमचे मन पुनरपी केला त्यासी प्रश्न ऐकराया तू एक चित्ते. ऐशी या चांडाळी पापी निसी कैसी योग्य विमानेसी नेऊनी या श्वानासी सिंहासनी कैसे योग्य. या जन्मादारभ्य इसी पापे पाप संग्रहासी ऐसी पापिन दुर्वृत्त इसी केवी न्याय कैलासा. नाही इसी शिवज्ञान न करीच ते तपसाधन दया सत्य कदा नेने इसी कैसे न्याल तुम्ही. पंशुमास आहार इसी सदा करी जीवहिसी ऐशी या दृष्ट कुष्टी पापिनीसी केवी नेता स्वर्गभुवना. अथवा करी शिवपूजन न करी पंचाक्षरी जपण नाही केले शिवस्मरण इसी कैसे न्याल तुम्ही. शिवरात्री उपोषण नाही केले पुण्यदान यज्ञ यागदी साधन नाही केले इने कधी. न करी स्नान पर्वकाळी नेने तीर्थ कवने वेळी अथवा व्रतादी सकळी केले नाही इने कधी. या सर्वांगी पुयशोणित दुर्गंधी असे बहुत ऐशी चांडाळी दुर्वृत्त तैसी विमानी बैसवाल. अर्चन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग तेची खुणा कृमी निगती मुखातून पूर्वाजित काय केले. ऐशी पापिनी दुराचारी केवी नेता कैलासपुरी योग्य नवे चराचरी तुम्ही केवी न्यालयसी. गौतम म्हणे रायासी ऐसे पुशिले दूतांसी त्यासी सांगितला आम्हांसी आद्यत तसे चांडाळीचा. म्हणे गौतम ऋषेश्वर चांडाळीचे पूर्वापार सांगेन तुम्हा सविस्तर. असे आश्चर्य परी ऐसा. पूर्वी इचे जन्मस्थान ब्राह्मण कन्या असे जाण सौदामिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप इसी उपवर जाहली पितृगृहासी न मिळे वर तियसी चिंता करीती माता पिता न मिळे वर सुंदर तिसी उन्मत जाहली 10 वरुषी मिळोनिया एका द्विजासी बृहत्केसी लग्न केले. विवाह झाली यावरी होती तया पतीचे घरी क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा वर्तता असे पुढे देख तिचे पतीस झाले दुःख पंचत्व पावळा तात्काळिक विधिलेख करुणिया. ऐकोणी तिचे माता पिता कन्या आपुले घरा आणती तत्वता पतीचे दुःख दुःखिता खेद करीते नारी. अतिसुंदर पूर्ववयासी मदे व्याप्त प्रतिदिवसी चंचल होय मानसी परपुरुषाते देखुनिया. गुप्त रूपे क्वचित काळी जाय कर्म करीते बाळी प्रगट झाले तत्काळी गोप्य नोहे पातक. आपण विधवा असे नारी पूर्ववयासी अतिसुंदरी विषय प्रीती असे भारी स्थिर नोहे तिचे मन. ऐसे तिचिया पातकासी विदित जाहले सर्वांसी वाळीत केले तियेसी माता पिता बंधुवर्गी. शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्यभिचारासी प्रकट रूप अहर्निशी रमो लागली नगरात. तिये नगरी एक वाणी रूपे होता अतिलावण्य गुणी त्यासी तिने पूर्ववयस देखुनी झाली त्याशी कुलस्त्री. तया शूद्राची या घरी वर्ततसे ते नारी ऐसे पापिनी दुराचारी कुळवैरीन 42. स्त्रिया नासती कामवेगे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाय द्विज शोभे यती नासे विषय सेवने. शूद्रासवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र जाहला तियेसी शूद्रगृही असता नित्यमास आहार तिसी मद्यपान उन्मत्तेसी होणी तया शूद्र महिषी होती पापिनी दुराचारी. वर्तता एके दिवशी उन्मत होणी परियेसी छेदिले वासरू आहारासी मेष म्हणोनी पापिनी. छेदोणी वत्स्य परियेसी पाक केला विनयसी शिर ठेविले शिंकियासी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपाणी जागृत जाहली अस्तमानी वासरू पाहे जाऊनी धेनु दोहावया लागी. वत्सस्थानी असे मेष भ्रमित जाहली अतिक्लेश घरी पाहतेसे शिरास स्पष्ट दिसे वासरू. अनुतप्त होणी तये वेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानाने ऐसी पापे घडली म्हणून चिंती दुरात्मिनी. तया वत्स शिरासी निक्षेप केला भूमीसी पती कोपेल म्हणून परियेसी अस्थि चर्म निक्षेपिले.
जाऊनी सांगे शेजार लोका, व्याघ्रे वत्स नेले ऐका, भक्षिले म्हणून रडे देखा, पती पुढे येणे परी. ऐसे कितीक दिवसांवरी नांदत होती शूद्राघरी, पंचत्व पावली ते नारी, नेली दूती यमपुरा. घातली तियेसी नरकात, भोग भोगी अतिदुःखित, पुनरपी जन्मा चांडाळी जात, उपजली नारी परियेसा. उपजंताची झाली अंधळी, विद्रू पर्वन जैशी काजळी, माता पिता क्वचित काळी, प्रतिपाळी ती माया मोहे. उच्छिष्ट अन्न घाली ती तोंडा, स्वजन तियेचे अखंडा, बाळपणी तयेसी विगडा, पोसितासी येणे परी. ऐसे असता वर्तमानी, सर्वांग झाले कुष्ठवर्णी, पंचत्व पावली पिता जननी, दरिद्री झाली निराक्षय. सर्वांग कुष्ठवर्ण पीडित, त्याजती तियेसी स्वजन भ्रात, भिक्षा मागोनी उदर भरित, रक्षण करी शरीर आपुले. येणे परी चांडाळी, वर्तत असे बहुत काळी, शुद्धेने पीडित सर्व काळी, आपण अंधकुष्ठ देही, न मिळे तिसी वस्त्र अन्न, दुःख करीत अतिगहन, ऐसे तिचे पूर्वकर्म, झाली वृद्ध अतिकष्टे. भिक्षा मागे जनांसी, मार्गी पडोनी अहर्निशी, कधी न भरे उदर तिसी, दुःखे विलापे अपार. व्याधी असे शरीरासी, शोणित पूय परियेसी, दुर्गंधी येत असे महादोषी, सर्वांग कुष्ठे गळतसे. ऐसे वर्तता माघ मासी, लोक निघाले यात्रेसी, महास्थान गोकर्णासी, कलत्र पुत्र सहित देख. शिवरात्रीचे यात्रेसी, येती लोक देशोदेशी, चतुर्वर्ण आसपासी, हरुषे येती परियेसा. देशोदेशीचे राजे देखा, हस्तिरथा दिसहित ऐका, येती समस्त भूमांडलिका, महाबळेश्वर दर्शनासी. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, येती यात्रेसी विनोद, समारंभ वाद्यनाद, अमित लोक परियेसा. किती हासती गायन करीती, धावती नृत्य करीती येती, शिवस्मरणे गर्जना करीती, यात्रा प्रसंगी जन देखा. ऐसी महाजना समवेत, चांडाळी गेली तेथे त्वरित, सवे भिक्षुत असती बहुत, तया सवे जात असे. येणे परी गोकर्णासी, चांडाळी पातली सायासी, करावलंबे महाजनांसी, भिक्षा मागे करुणा वाचने. लोकजाती मार्गात, शयन करी आक्रंदत, कर ओढूनी मागत महाजन लोकांसी. पूर्वीची पापी आपण, पीडित असे याची कारण, भिक्षा घाला क्षुधा निवारण, म्हणून मागे सकळी का. नेने कधीच वस्त्र प्रावरण, धुळीत लोळे आपण, क्षुधांक्रात होतसे मरण, धर्म करा सकळासी म्हणे. सर्वांगी रोगग्रस्त, वस्त्राविन बागेशित, अक्ष नाही शूद्रांकात, धर्म करा सकळी को हो. पूर्वी जन्म शंता तरी, नाही केले पुण्य येरी, याची कारणे पीडिती भारी, धर्म करा सकळीक. येणे परी मार्गात, चांडाळी असे याचित, ते दिवशी असे शिवरात्री व्रत, कोणी न घाली भिक्षा तिसी. येरी विबळे शूद्रांक्रात, जठरा अग्नी प्रदीप्त असे बहुत, धर्म करा ऐसे म्हणत, पडली मार्गात तेथदा. पूजेसी जाती सकळ जन, त्याते मागे आक्रंदोन, एक म्हणती हासोण, उपवास आजी अन्न कैची. हाती होती बिल्व मंजरी, घाली ती तिये चाकरी, आग्रा नोनी पाहे एरी, भक्षण वस्तू नवे म्हणे.
कोपोणी टाकी ते अवसरी, जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असती अंधारी, अलभ्य पूजा घडली देखा. कोणी न घाली ती भिक्षा तिसी, उपास घडला ते दिवशी. पूजा पावली त्या शिवासी, बिल्व मंजरी शिवमस्तकी. इतुके पुण्य घडले तिसी, प्रयत्न न करीती परियेसी. तुष्टला ईश्वर हर्षी, भवार्ण वाकडे केले. येणे परी चांडाळीसी, उपवास घडला अनायासी. तेथून उठली दुसरे दिवशी, भिक्षा मागावया कारणे. पहिलीच कुष्ठरोगी असे, अशक्त झाली उपवासे. चक्षुहीन मार्ग न दिसे, जात असे मंद मंद. सूर्यरक्षी करुणी तिसी, दुःख होय असमसहसी. पूर्वार्जित कर्मे ऐसी, म्हणती दूत गौतमाते. ऐसी चांडाळी कष्टत, आली वृक्ष छाये समीप. द्विजू पाहे प्राण त्वरित, म्हणून आलो धावोनी. पुण्य घडले इसी आजी, उपवास शिव तिथी काजी. बिल्वपत्रे ईश्वर पूजी, घडले रात्री जागरण. तया पुण्य करुणीची इचे, पाप गेले शतजन्मीचे. हे प्रीती पात्र ईश्वराचे, म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत, तियेवरी शिंपुणी अमृत. दिव्य देह पाहुणी त्वरित, गेली ऐका शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान, गौतम सांगे विस्तारोन. रायासी म्हणे तू निघोण, त्वरित जाई गोकर्णासी. जाताची तुझी पापे जाती, इह सौख्य परम उत्तम गती. संशय न धरी गा चित्ती, म्हणून निरोप रायासी. परिसोनी गौतमाचे वचन, राजा म्हणे दृढ संतोषोण. त्वरित पावला क्षेत्र गोकर्ण, पापा वेगळा झाला तो. ऐसे पुण्य पावन स्थान, म्हणून राहिले श्रीपाद आपण. सिद्ध म्हणे एक कथन, नामधारका एक चित्ते. म्हणून सरस्वती गंगाधरू, सांगे गुरुचरित्र विस्तारू. श्रोते करुणी निर्धारू, एक चित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वती उपाख्यानाये सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तमोऽध्याय. ओवी संख्या 210. श्री गुरु दत्तात्रेय परणमस्तु.